नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण लय मजेत आहे बघा. आमच्या इथं लेकरं बघा मोबाईल कसे लादीव लोळत आणि बारकीच्या हातात मोबाईल, मोठे फक्त बघायला आणि मोबाईल घेऊन द्या मग तुम्हाला कळेनच काय हालत होती तीच. मग आपण नाही का आज पप्पासोबत लवकर दुकानात चाललो. पप्पा म्हणले की लवकर दुकानात जायला लागतं. मस्तपैकी आपल्या राणीपाशी गेलो, बघतो तर काय तर लय घाण झाली. मग एकदम चकाचक साफ करून घेतली बघा, एकदम मजे की साथ गाडी आपली साफ केली. मग सेल्फ मारला आणि डायरेक्ट निघालो. आज आम्हाला दुकानात नव्हतं जायचं, कारण आज माझ्या मित्राच्या इथं जायचं होतं, कारण त्यांच्या इथं तळी भंडारा होता ना, मग ते उचलायला आम्ही निघालो होतो. मग मस्तपैकी आपल्या गाडीला सेल्फ मारला की मग तसंच निघालो तर बघतो काय हवा कमी. मग त्या हवाला म्हणलं हवा मार पहिले माझ्या गाडीत, हवा कमी म्हणून. मग हवा मारली की गाडी अशी बंगाट पळायला लागली ना, मग लय मजा येते. तसं पळवीत पळवीत एवढी भारी वाटत होतं आणि वातावरण एवढं भारी होतं ना, मस्तपैकी त्यांच्या बिल्डिंगमध्ये एंट्री मारली की देवाचं दर्शन घेतलं, मंदिर होतं समोर म्हणून. तसंच असं लेफ्ट राईट मारत मारत नाही का त्यांच्या गेटच्या आतमध्ये घुसलं की घुसलं की लगेच तळी उचलायला आम्ही चालू केली, कारण आम्हाला दुकानात बी जायचं होतं ना. फटाफट आम्ही नाही का खंडेरायाचं नाव घेतलं, चांग भलं बोललो आणि मग डायरेक्ट नाही का दुकानात निघालो. बघा हे सायकलवालं मध्ये आलं, वाचलं, थोडक्यात वाचलं ते, नाही तर मी येईलच असतं माझ्याकडून. मग तसं अजून गाडीला सेल्फ मला पळतोय आणि मस्तपैकी आपल्या दुकानात पोचले की मशनी एकदम चकाचक साफ करून घेतल्या बघा, एकदम भारी. आणि मग आपल्या मशनीचं म्हणजे आपल्या लक्ष्मीच्या पाया पडलं आणि मग कामाला सुरुवात केली. आणि आज रविवार असल्यामुळे नाही का पप्पाचे सगळे मित्र आले म्हणून नाही का मस्त गप्पा रंगल्या होत्या राजकारणावर, मग एकदम मजा येत होती. मग आज दुपारी मी नाही का घरी जेवायला चाललो होतं, कारण आज माझ्यासाठी स्पेशल बनवलं होतं. मग गा-, एकदम गाडीला बंगाट पळत होतो, कारण आज दुपारी नाश्ता बी नव्हता केला, कारण आपल्यासाठी स्पेशल जेवण म्हणलं की नाश्ता बिष्टा काय नाही, डायरेक्ट घरी जाऊन जेवण करायचं म्हणलं होतं. मग हे बघा रस्त्याने जाताना सुद्धा रिक्षा बिक्षा अशा आडवे यायचे ना, काय सांगा तुम्हाला, लय त्रास असायचा. म्हणजे विचार करा, एवढी एवढीच्या गलीत घुसतात. मग त्याचा लेप मारला की पुढं गेलं की पुढं बघा दोन ढंपर येतात आणि याव का एक बाईकवाला बघा डायरेक्ट समोर येतो, अंगावर घालवतो का म्हणून त्याला बी शिव्या दिल्या. आणि आई बघितलं तर आई हां बनवते स्वयंपाक. मग स्वयंपाक करू स्वयंपाक हे लहान लेकरासोबत हे मजा केली बघा. आणि हे लेकरू बघा किती आगाव काढतंय ते बघा, तेव्हा का ते स्लायडिंगच्या तिकडं गॅलरीतून सुद्धा इकडंच नाही का उड्या मारतं इकडं तिकडं, एवढं आगाव करतंय ना काय सांगा तुम्हाला. असं एक चमाट द्यावा म्हणजे मला चिडवीत होतं ना. मग जेवण केलं, डायरेक्ट चार वाजता उठलो बघा. चार वाजता उठलो की मस्तपैकी फ्रेश झालो बघा आणि आपलं दुकानात चाललो. मग दुकानात पोचलो की नाही का एवढं काम आलं ना काय सांगा जबरदस्त. म्हणलं रविवारी आराम भेटन, पण नाही, काम भरपूर होतं. मग कामाला एवढा जोर दिला ना तरी काम येतच होतं. एवढं काम येतं मी म्हणलो आज खल्लास. हा मग चहाची तलप आली. मग चहावाल्याला फोन लावला की लगेच चहा येतो आमचा. मग चहा पिला मस्तपैकी आणि अद्रकवाला चहा इतका जबरदस्त होता ना, काय सांगा तुम्हाला. मग चहा प्यायला की दहा वाजेपर्यंत कामाला फुरसतच नाही भेटली. एकदम जबरदस्तपणे फटाफट फटाफट काम करत होतं. मग दहा वाजता सगळं काम संपलं. मग आता घरी निघालो. मग एकदम मजा के साथ घरी निघालो बघा. आणि पप्पा म्हणले मार्केटमध्ये आलो, थांब थोडीशी भाजी घेऊन दे. मग पप्पा भाजीपाला घेतला, घ्यायला लागले गेले. थोडं थांबलो. मग आम्ही डायरेक्ट निघालो. तर डायरेक्ट निघालो, समोरवाला एक कारवाला आला बघा. अरे त्याला म्हणलं रोडमध्ये चल तिकडून. मग त्यांनी तिकडून लेफ्ट मारला आणि आम्ही डायरेक्ट बिल्डिंगमध्ये एंट्री मारली. बिल्डिंगमध्ये एंट्री मारली की मस्त वाटायला लागलं. मग आज बी गार आहे म्हणलं वातावरण एकदम जबरदस्त. मग आम्ही नाही का साईबाबाचं दर्शन घेतलं आणि आज आपण इथंच व्हिडिओ थांबू. आपली व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.